कोपरगाव शहर नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक चार अंबिकानगरमधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार संदर्भात वेळोवेळी पालिकेत तक्रार देऊनही काम होत नसल्याने अखेर प्रभाग क्रमांक चार मधील अंबिकानगर येथील स्थानिक रहिवासी यांनी कोपरगाव नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी सुहास जगताप यांना प्रभाग क्रमांक चार मधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार या संदर्भातील प्रश्न मार्गी लावावेत या आशयाचे निवेदन मंगळवार दिनांक एक जुलै रोजी दिले आहे. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी तातडीने ठेकेदारसहित मी स्वतः पाहणीला येऊन काम मार्गी लावतो असे आश्वासन दिले आहे. कोपरगाव नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक चार अंबिकानगर येथील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार मंजूर करून देखील तेथील मंजूर कामे अपूर्ण असल्यामुळे दळणवळणाच्या समस्या भेडसावत आहे. सदर बाबींचा स्थानिक नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. या संदर्भात कोपरगाव नगरपालिका कोणते ठोस पावले उचलतील याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे.
प्रभाग चारमधील अ, गटरी आणि रोडच्या समस्या आहे. काही दिवसापूर्वी आमदार साहेबांनी जे आमचे रोड आणि गटरी सँक्शन केल्या त्यापैकी काही रोड झालेत, काही गटरी झाल्यात. गटरी आ- अर्धवट सोडून दिलेल्या आहे, पूर्ण गटरी झालेल्या नाही आहे. आणि सध्या जे आम्हाला जे आम्ही शिवसाहेबांकडे हेच मागितलं, आमचे रोड जेवढे सँक्शन झालेत तेच आम्हाला पूर्ण करून द्या. मेजर समस्या आमची तीच आहे. सध्या आम्हाला तिथून मोटरसायकलसुद्धा जात नाही अशी परिस्थिती आहे रोडची. आणि गटरीचा विषय जर बोलले तर गटरी सगळ्या अधुऱ्या सोडून दिलेल्या आहे. आमच्या गटरीचं पाणी पासच होत नाही. अक्षरशः जेवढ्या गटरी झाल्या त्या मेन गटरीला जॉईनच केल्या नाही, कारण पुढं पाणी पासच होत नाही. आणि पुढं का पाणी पास होत नाही, लोकांच्या पार घरात पाणी घुसते, अशी मे- आमची समस्या आहे. आणि आम्ही आता शिवसाहेबांकडे मांडली. हो, गटरीचं काम अपूर्ण आहे. हो.
अंबिकानगर ते बिरोबा मंदिर रोड या रोड संदर्भामध्ये आपण नगरपालिकेला दोन सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सारखे निवेदन देत आहोत. आत्तापर्यंत सात ते आठ वेळेस आपण नगरपालिका निवेदन दिले. सदर कामे नगरपालिकेने तात्पुरत्या स्वरूपात येऊन पाहणी केली आहे, परंतु ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. नगरपालिकेने जे जी आठ इंची पाईपलाईन टाकली आहे ती पाईपलाईन टाकताना नवीन रस्ता खोदला गेला होता. नवीन झालेला रस्ता खोदलेला गेला असताना आम्ही ते काम बंद पाडलं, परंतु सदर ठेकेदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हा रस्ता क्लिअर करून देऊ. सहा मीटर असलेला रस्ता कमीत कमी दोन ते तीन फूट हा फो फोडला गेल्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली. त्यानंतर दु दुसरा प्रश्न जे गट गटारीचा आहे, तर गटारीमध्ये त्यांनी काय केले, ज्यावेळेस रस्ता तयार करताना चेंबरमधून पाईप घातले, त्यामुळे ते गटारीचे चेंबर लिकेज झाले. आणि महत्त्वाची गोष्ट, बिरोबानगरमध्ये जी अंबिकानगरकडून पाईपलाईन आली आहे त्या पाईपलाईनचा स्लोप जे आहे तो स्लोप तिथपर्यंत पोहोचत नसल्याने सदर पाहणे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी येऊन त्याच्यात भरपूर वेळेस त्यांनी पाहणी केली आहे. संबंधित याच्यामध्ये आम्ही आंदोलन करण्यास सुद्धा पवित्रा घेतलेला होता, परंतु याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही.
आणि आमदार साहेबाच्या कामातनं जी मंजूर झालेली आहे अपूर्ण काम, तेच आम्हाला पूर्ण करण्याची अपेक्षा आहे, नवीन कामाची अपेक्षा आहे.
तेवढीच अपेक्षा आहे.
आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा आम्हाला नवीन गटरीची मंजुरी आली तर करून देऊ, परंतु पावसाळा जाऊन झाल्यानंतर करण्यात काहीच त्याचा अर्थ नाही आहे. तर आम्हाला एव एवढीच रिक्वेस्ट आम्ही आता नग सी ओ साहेबांनी दिली, तर सी ओ साहेबांनी उद्या आम्हाला येण्याचं आश्वासन दिलं आहे, याचं काम व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
डी न्युज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.